सर्वप्रथम प्रिय आई, तुला जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आई, मी तुझ्यासाठी ह्या ओळी सादर करतोय, लक्ष असावं. माझ्या कवितेचं शीर्षक आहे माय माझी रुखमाई. सादर करतो. कोरं पान तू माझं आई, तू पेनातली ग शाही. कोरं पान तू माझं आई, तू पेनातली ग शाही. बाप माझा विठ्ठल जसा, तू माय माझी रखुमाई. तूच अजिंठा लेणी माझी, तूच वेरुळाची नवलाई. तूच अजिंठा लेणी माझी, तूच वेरुळाची नवलाई. वाघोराच्या बांधावरली तू आंब्याची ग अमराई. नको दुःख वेदना तुला, नको दुःख वेदना तुला, फुलावी जास्वंद आणि जाई. तुझ्याच पोटी पुन्हा जन्म घ्यावा, तू माय माझी रखुमाई. तुझ्याच पोटी पुन्हा जन्म घ्यावा, तू माय माझी रखुमाई. kavi pankaj pagare, shabdgiri, तालुका सोयगाव, जिल्हा औरंगाबाद. धन्यवाद.